नागपूर कराराचा भाग म्हणून दरवर्षीचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये पार पडतं. विदर्भाला न्याय देण्यासाठी किमान 6 आठवड्यांचं विधिमंडळ हिवाळी अधिवेशन नागपुरात व्हावं अशी अपेक्षा असते. त्यात अतिवृष्टी, शेतकऱ्यांच्या अडचणी, पीक विमा, तपोवनाचा मुद्दा, राजकीय नेत्यांची नावं जोडले गेलेले जमीन घोटाळे अशी अनेक प्रकरणं आहेत जी निकाली निघण्याची अपेक्षा आहे. मात्र इतक्या सगळ्या मुद्द्यांसाठी केवळ 7 दिवसांचा वेळ देणं ही नागपूर कराराची थट्टाच केल्यासारखं नाही का, असा प्रश्न अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी चर्चेचा मुद्दा ठरला. या 7 दिवसात सरकार जनतेचे प्रश्न सोडवणार की नेत्यांचे राजकीय हेवेदावेच पाहायला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणखी एक बाब म्हणजे अधिवेशनासाठी संपूर्ण सरकारी लवाजमा नागपुरात मुक्कामी असतो. एका दिवसाचा खर्च हा लाखो रुपये असेल. त्यामुळे सरकारी मदतीची आणि योग्य निर्णयाची वाट बघत बसलेल्या जनतेच्या पदरात सरकार 7 दिवसात नेमकं काय काय टाकणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आता सत्ताधारी आचारसंहितेमुळे अधिवेशनाचा कालावधी कमी असल्याचं सांगत असले तरी याच वर्षी नाही तर मागच्या काही वर्षांपासून प्रत्येकच हिवाळी अधिवेशनाचा कालावधी कमी कमी होतोय ही बाब नाकारता येत नाही.